एक साधा माणूस ज्याची घरची परिस्थिती पण बेताची होती, जो एका नेत्याच्या घरी घरगडी म्हणून काम करायचा, आज त्याच व्यक्तीची करोडोंची प्रॉपर्टी आहे. तो व्यक्ती म्हणजेच वाल्मिक कराड. हा तोच वाल्मिक कराड आहे ज्याच्या कृत्यानं सध्या राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आपण सर्वांनी पाहिले, पण खरंच ते फोटो पाहिल्यास हत्या करणारे लोक हे राक्षस होते की काय असा प्रश्न मनात उपस्थित होतोय. आणि याच अत्यंत हैवानी कृत्य करणाऱ्या राक्षसांमागचा मास्टरमाइंड हाच वाल्मिक कराड आहे. पण हा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात आहे की एक घरगडी म्हणून काम करणारा व्यक्ती एवढी वाईट पद्धतीने हत्या कसं काय करू शकतो? बरं, वाल्मिक कराडला एवढी हिंमत किंवा डेअरिंग हे काय एका दिवसात येणार नाही. त्याच्या मागं नक्कीच कोणाचा तरी हात आणि शक्ती असणार आहे आणि तो हात धनंजय मुंडेंचाच असणार असं बोललं जातंय. आणि लवकरच वाल्मिक कराड याबाबत कोर्टात साक्ष देणार असल्याची देखील चर्चा आहे. पण वाल्मिक कराड खरंच मुंडेंविरोधात साक्ष देणार का? अशा चर्चा होण्यामागं नेमकं कारण काय आहे? हा संपूर्ण विषय समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh प्रकरण सुरू झाल्यापासून राज्यभरात गदारोळ सुरू झालाय. तसं म्हणायला गेलं तर जेव्हापासून महायुतीचं सरकार आलंय तेव्हापासूनच राज्यात काही ना काही उलथापालथ सुरूच आहे. एकीकडे शिंदे नाराज आहेत, त्यामुळे शिंदे महायुतीतून बाहेर पडणार आणि उदय सामंत शिंदे सेना घेऊन भाजपात विलीन होणार अशा चर्चा आहेत. तर अजितदादांच्या पक्षातील मंत्री चांगलेच गोत्यात आलेत. परिणामी फडणवीसांच्या कामकाजावरच आता अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहेत. सर्वत्र गुन्हेगारीचं प्रमाण एवढं वाढलंय की आपल्या देशाचं तालिबान होतंय की काय अशी भीती आता वाटायला लागली आहे. आपल्या राज्यात तर रोज काही ना काही गुन्हे होत आहेत. मारामारी, खंडणी प्रकरण, खून, अत्याचार या आणि अशा अनेक केसेस महाराष्ट्रात दिवसाला होत आहेत आणि सर्वाला जबाबदार आपलं सरकारच आहे असं बोललं जातंय. एवढं सगळं होत असताना राज्य सरकार झोपलंय की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. अक्षरशः गुन्हेगारीत महाराष्ट्राचं नाव 3 नंबरला घेतलं जातंय, तर अपहरणासारख्या प्रकरणात 1 नंबरला महाराष्ट्र असल्याचं बोललं जातंय. आणि आपलं दुर्दैव असं की अपहरणात आणि गुन्हेगारीत मंत्र्यांच्याच कार्यकर्त्यांची नावं जास्त प्रमाणात आहेत. ज्या नेत्यांना आपण विश्वासाने निवडणुकीत विजय मिळवून देतोय, त्यांना मंत्रिपदावर बसवतोय, तेच लोक आपल्यासाठी हानिकारक ठरतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पण असंच काहीसं चित्र आहे. त्यांच्या हत्या प्रकरणात जो मास्टरमाइंड आहे त्याचं आणि धनंजय मुंडेंचे संबंध कसे आहेत हे काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. मुंडेंच्या शब्दानंतर बीडमध्ये कोणाचा शब्द अंतिम असेल तर तो वाल्मिक कराडचाच. मुंडेंचा उजवा हात म्हणूनच कराडची ओळख होती. एवढंच नाही तर मुंडेंची शिफारस देत कराडने दाखल केलेली FIR देखील समोर आली आहे. त्यामुळे या सगळ्या मागं म्हणजेच वाल्मिक कराडला अरेरावी, खंडणी, हत्या असले गुन्हे करण्यासाठी बळ हे धनंजय मुंडेंच्याच वरदहस्तानं येतं अशा चर्चा आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सगळ्यात शेवटी वाल्मिक कराडचं नाव समोर आलं. अर्थात तोपर्यंत त्याच्या साथीदारांना वाटत होतं की त्यांचा आका म्हणजे वाल्मिक कराड त्यांना वाचवेल, पण असं झालं नाही. वाल्मिक कराडच या प्रकरणात पक्का अडकला. त्याचे अनेक कटकारस्थानं बाहेर यायला लागली. त्याचं नाव देशमुख हत्या प्रकरणात येताच तो फरार झाला, पण काही दिवसात तो पोलिसांना स्वतः शरण आला.
अर्थात तो शरण आला की त्याला शरण यायला कोणी सांगितलं तो मुद्दा वेगळाच, पण मुंडेंच्याच सांगण्यावरून तो शरण आला असं बोललं जातंय. शरण येताना त्याला वाटलं असेल की त्याचा आका म्हणजेच मंत्री dhananjay munde त्याला वाचवतील. सुरुवातीचे काही दिवस जेव्हा वाल्मिक कराडवरून वातावरण तापलं होतं तेव्हा dhananjay munde मात्र गप्प होते. पण जेव्हा या प्रकरणानं उद्रेक घ्यायला सुरुवात केली तेव्हा मुंडेंनी माध्यमांसमोर संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींना शिक्षा झाली पाहिजे अशी स्टेटमेंट्स द्यायला सुरुवात केली. प्रकरण तापलं, परिणामी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आणि मुंडे अजूनच गोत्यात यायला लागले. शेवटी देशमुख हत्या प्रकरणातील फोटो समोर येताच फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा मागून घेतला आणि मुंडेंची मंत्रिपदावरून हकलपट्टी केल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये सुरू झाल्या. पण या सर्वांमध्ये वाल्मिक कराडचा आका स्वतःलाच वाचवू शकला नाही तर तो कराडला काय वाचवणार? आता तर त्याच्या आकाचे म्हणजेच dhananjay मुंडेंचं मंत्रिपद देखील गेलं. त्यामुळे आता walmik karad मुंडेंविरोधात साक्ष देत कोर्टात बोलणार असल्याची चर्चा होऊ लागली आहे. अशातच जरांगेंचा एक व्हिडिओ पण चांगलाच व्हायरल होतोय. वाल्मिक कराडला तर फाशी होणारच आहे आणि त्याला शिक्षा झाल्याशिवाय महाराष्ट्राची जनता शांत बसणारच नाही, हे पण तितकंच खरं आहे. म्हणूनच जरांगे पाटील म्हणतात की वाल्मिक कराडने संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंचा हात होता हे कोर्टात सांगावं. जरांगेंच्या या बोलण्याने walmik karad खरंच मुंडेंविरोधात साक्ष देणार अशा चर्चांनी अधिकच जोर धरलाय. पण जर वाल्मिक कराडनं अशी साक्ष दिल्यास मुंडेंचं पुढं काय होईल? पण सध्या तरी walmik karad आता पुढे काय बोलणार, मुंडेंचं नाव घेणार का की काही अजून वेगळाच मुद्दा भविष्यात समोर येतोय हे येणाऱ्या काळातच समजेल. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराडची पुढची भूमिका काय असेल? मुंडेंचं नाव यातून समोर येईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.